लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या राज्यात विधानसभेची रणधुमाळी ही सुरू झाली आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवार ताकदीनं तयारीला लागलाय. मात्र नाशिक पूर्व मतदारसंघाचे उमेदवार गणेश गीते यांच्या आई आणि कार्यकर्ते नांदूरनाका परिसरात प्रचार करत असताना काही अज्ञातांनी त्यांना थांबवल्याचा प्रकार समोर आलेला आहे. नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर बातमी.
आम्ही नां आम्ही नांदूर गावामध्ये प्रचार करत असताना आईसोबत सर्व होतं. तिथले स्थानिक नगरसेवकचे काही अ, माणसं आले आणि ते आम्हाला डायरेक्टली एक एम एच पंधरा बेचाळीस झिरो चार या नंबरची स्कॉर्पिओ आली आणि आम डायरेक्टली आडवी लावली आणि आमच्या हातातून पॉम्पलेट हिसकले आणि आमच्या लेडीजवरती डायरेक्ट आरेरावीची भाषा केली त्यांनी आणि अ, आमच्या एरियामध्ये प्रचार करायचा नाही अशा दमदाट्या देऊ लागले. त्याच अ, पुढे जर अ, उद्या जर आम्हाला प्रचार करत असताना काही जर धोका झाला तर तो त्यांच्याकडूनच झाला असे आम्ही समजल्या जाईल.
करीत असताना माझ्यावर दमदाटी केली, गाडी आडवी घातली, स्कॉर्पिओ गाडी होती. मला खूप दमदाटी केली, क पॉम्पलेट बिम्पलेट माझ्या हातातून हिसकून घेतले. तेव्हा मुलं मागून आले, तेव्हा त्यांना गाडी ड फिरून दिली मागे. इकडं प्रचार करायचा नाही म्हणे, पण आपण पुढे काही त्यांना बोलले नाही. हां, चौघ सहा सात जण होते ती.
आज आम्ही नांदूर गावामध्ये प्रचार करत असताना काही अज्ञात चार पाच जण स्कॉर्पिओ गाडीमध्ये आले आणि आम्हाला त्यांनी दमदाटी करण्यास सुरुवात केली की आम्ही या गावामध्ये आम्ही दुसरं कोणाला येऊन देत नाही, हा आमच्या इथं स्थानिक नगरसेवकांचा वार्ड आहे आणि आम्ही इथं भाजपचं काम करतोय, तर तुम्ही या ठिकाणी येऊन प्रचार करू नका. आमच्या महिला वर्गांना त्या ठिकाणी त्यांनी दमदाटी केली, परंतु परंतु आम्ही त्यांना सांगितलं की ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणी पण कुठं जाऊन प्रचार करू शकतो. आमचे पण नातेवाईक नांदूर गावामध्ये आहे, परंतु त्यांनी थोडंसं जास्तच दमदाटी करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या महिला वर्गांना थोडंसं त्या ठिकाणी ते बोलण्याचा प्रयत्न केला त्यांनी, परंतु आम्ही त्यांना न जुमानता आम्ही आमचा प्रचार पुन्हा नव्या जोमानं चालू केला. असं ही जी गुंडा गुंडागिरी या नाशिक पूर्वमध्ये चालू आहे ही बंद झाली पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेला याचा खूप मोठा परिणाम भोगावा लागू राहिला आहे. त्याच्यासाठी महाविकास आघाडीलाच आपण त्या ठिकाणी मतदान करून ही गुंडाशाही संपवली पाहिजे, एवढ्याच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.